सेवानिवृत्त पोलीस कर्मचाऱ्यांना शासनाकडून दिलेल्या घरातून बेघर न करता त्यांना कायमस्वरूपी निवासाची सुविधा शासकीय भूखंडावर उभारून पुरविण्याची निवेदनाद्वारे मागणी विजय साहेबराव वाहुळ अण्णा, संस्थापक अध्यक्ष, पॅन्थर क्रांतीवीर जनरल कामगार सेना, महाराष्ट्र राज्य यांनी मुख्यमंत्री आणि नाशिक जिल्हाधिकारी यांच्याकडे निवेदनाद्वारे केली आहे. त्यांनी निवेदनात सांगितलं की महाराष्ट्र राज्यातील हजारो पोलीस कर्मचारी सेवा करताना आपले संपूर्ण आयुष्य राष्ट्राच्या, राज्याच्या आणि जनतेच्या सुरक्षेसाठी समर्पित करतात. त्यांना सणवार, कुटुंब, नातेवाईक यांच्यापासून दूर राहून अनेकदा रात्रंदिवस ड्युटीवर राहावे लागते. मोर्चे, आंदोलने, आपत्ती, दंगल, निवडणुका आणि समाजातील अराजकता यामध्ये त्यांनी आपले प्राण पणाला लावून सेवा केली आहे. मात्र जेव्हा हे कर्मचारी सेवानिवृत्त होतात तेव्हा त्यांना शासकीय निवासस्थानी राहण्याचा अधिकार संपुष्टात येतो. परिणामी त्यांना बेघर होण्याची वेळ येते. आयुष्यभर सार्वजनिक सेवा बजावणाऱ्या या योद्ध्यांना सेवानिवृत्तीनंतरही घरासाठी संघर्ष करावा लागणं ही अत्यंत दुर्दैवी बाब आहे. राज्य शासनानं सेवानिवृत्त पोलीस कर्मचाऱ्यांसाठी स्वतंत्र निवास योजना तयार करावी. महाराष्ट्र राज्य व केंद्र शासनाच्या ताब्यातील असंख्य रिकामे शासकीय भूखंड या योजनेसाठी वापरावेत. पोलीस कर्मचाऱ्यांच्या सेवाकाळात झालेल्या शारीरिक व मानसिक त्रास, तणावात, आजारपणात, वयपरत्वे आलेली दुर्बलता याचा विचार करून कायमस्वरूपी निवास उपलब्ध करून द्यावा. कुटुंबियांसोबत आयुष्याच्या शेवटच्या टप्प्यात सन्मानानं सुरक्षितपणे राहता यावे. या दरम्यान यापूर्वी सत्तावीस बारा दोन हजार एकोणावीस रोजी याच विषयावर आम्ही जिल्हाधिकारी कार्यालयात निवेदन सादर केलेलं होतं. मात्र आज दिनांकापर्यंत या विषयावर कोणतीही ठोस उपाययोजना झालेली नाही. जर शासनानं लवकरात लवकर या मागणीवर सकारात्मक निर्णय घेतला नाही तर आम्ही संविधानाच्या चौकटीत राहून भीक मागो आंदोलन उभारू, ज्यामध्ये जनतेसमोर जाऊन निधी गोळा करून ती संपूर्ण रक्कम मुख्यमंत्री निधीकडे सन्मानानं सुपूर्द करू, जेणेकरून माझ्या पोलीस बांधवांना हक्काचं घर मिळेल. तरी शासनानं या निवेदनावर विचार करावा. उपजिल्हाधिकारी तुकाराम हुलवडे यांना संस्थापक अध्यक्ष विजय साहेबराव वाहुळे, नाशिक जिल्हा सचिव पवनजी खांडरे, नाशिक महिला आघाडी जिल्हाध्यक्ष सविताताई खरनार, नाशिक जिल्हा सचिव योजनेच्या भग भगतताई यांना दिलेल्या आहेत. रोखठोक पोलीस टाइम्स न्यूजसाठी मुख्य संपादक योगेश घोलप, नाशिक.